इतर वाहतूक चालक, वाहन चालक या सर्वांनाही आम्ही पुस्तके वाटप करत आहोत. या निमित्ताने त्यांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं हा आमचा त्या दिवाळी या सणांच्या दरम्यान सुद्धा महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो आणि या समित्यांच्या सदस्यांचं तुम्हाला चांगले सहकार्य लाभेल अशी अपेक्षा.
हे उजू.
यावेळेस जो दुर्मिळ योग आहे ते पोलीस विभागात वाहतूक शाखेच्या प्रमुख आहेत श्रीमती कल्पना बारोकर मॅडम, दोन PIJ in-charge.
शुभमला चांगला बांधा राखी.
रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी वाहतूक शाखेच्या दोन्ही पोलीस निरीक्षक श्रीमती प्रमुख मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुजाता झाडे. आज या ठिकाणी.
वाहन चालवताना दारू पिऊन वाहन चालवायचं नाही. गाडीचे कागदपत्र सोबत ठेवायचे. वाहन स्पीडनी चालवायचे नाही. हा? आणि रक्षण करायचं, आपलंही करायचं आणि जे बसलेले लोक आहेत त्यांचं रक्षण करायचं.
सगळे कागदपत्र व्यवस्थित ठेवायचे. दारू पिऊन वाहन चालवायचं.
मॅडम, मॅडम, एक मिनिट. आवाज देणार.
हा मॅडम.
हा, चेहरा आला पाहिजे.
हा ड्रेस पण वापरायचा, फ्रंट सीट पण नको. हा, आणि दारू पिऊन वाहन चालवायचं नाही. मागचा मागचा फालका पाडायचा नाही.
आणि सर्वच आपल्या बहिणी मानायच्या.
लायसन्स, कागदपत्र
हा, आणि बहिणीचे रक्षण करायचं.
आणि सर्व बहिणींचं रक्षण करायचं.
मॅडम थोडे हा.
मेन उद्देश आपला साध्य व्हायचा होता. त्यांना पेढा द्या रे बाबा, पेढा.
पेढा म्हणून पेढा खा.
आणि ट्रॉफिक नियमाचं रक्षण करायचं, पालन करायचं.
हा, इकडे पहा मॅडम.
हा,
ट्रॅफिक नियमाचं पालन करायचं, ड्रेस कोड व्यवस्थित ठेवायचा, फ्रंट सीट बसवायचं नाही. हा, दारू पिऊन वाहन चालवायचं नाही.
आणि दारू पिऊन वाहन चालवायचं नाही.
उत्साह आणि
चला, असं आहे आता.
बहिणींचा धन्यवाद.
जाधव साहेबांनी आज आम्हाला खूप खूप भावांचं कर्तव्य पार पाडलं त्यांनी. काढला का रे?
तुम्ही कुठे?
सर्वप्रथम मी रक्षाबंधन निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज आमच्या वाहतूक विभागाने जे कार्यक्रम आयोजन केला होता, विविध विभागात कार्यक्रम आयोजन केलेला आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे रक्षाबंधनच्या संदेशसोबतच आम्ही हे आश्वस्त करतो सर्व महिला भगिनींना आणि सर्व समाजाला की पोलीस आपल्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहेत आणि कुठलीही काही माहिती असेल, काही अप्रिय घटना आपल्या आजूबाजूला घडत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, डायल 112वर डायल करावे. त्यासोबतच वाहतूक विभागामार्फत हा जो उपक्रम केलेला आहे, या उपक्रमाचा उद्देश आहे की सर्व वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दल सर्व आमच्या वाहतूक विभागातील महिला अधिकारी आणि अंमलदार, महिला अंमलदार हे आवाहन करत आहे की कुठलेही ॲक्सिडेंट टाळायसाठी वाहतुकीचा नियम पाळला पाहिजे आणि वाहतुकीचा नियम पाळल्यास जीवितहानी होणार नाही आणि अपघातसुद्धा कमी होतील. आणि सर्व ऑटो चालक असतील, सर्व पब्लिक मधील जे काही पब्लिक ट्रान्सपोर्टचे असतील आणि त्यासोबतच सर्व नागरिक यांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दलसुद्धा या निमित्ताने आम्ही आवाहन करीत आहोत.
आज अमरावती शहर पोलीस आयुक्तालय पोलीस आयुक्तालय अमरावती शहर येथे माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय पोलीस उपायुक्त DCP Kalpana Barokar madam, माननीय पोलीस उपायुक्त शिंदे सर, माननीय पोलीस उपायुक्त पाटील सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पाटील सर सर्व यांचे मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा अमरावती शहर यांच्या वतीने आज आपण इरविन चौक तसेच नागपुरी गेट चौक या ठिकाणी रक्षाबंधन अनुषंगाने सर्व वाहन चालकांना राखी बांधून त्यांच्याकडनं अपघात होऊ नये आणि जीवितहानी होणार नाही याकरता आपण सर्व वाहतूक नियमांचे पालन व्हावे याकरता आपण त्यांना लायसन्स सोबत बाळगावे, हेल्मेट घालावे, सीटबेल्ट बांधावा, दारू पिऊन वाहन चालवू नये, ट्रिपल सीट चालवू नये, हा कर्कश हॉर्न वाजवणे अशा सर्व प्रकारचे मोटर वाहन कायद्याअंतर्गत सर्व सूचना देऊन विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्वसामान्य नागरिकांना अशा सूचनांचे पॉम्पलेट तयार करून आपण ते सर्व वाहन चालकांना तोंडी सूचना देऊन तसेच पॉम्पलेट वितरित करून त्यांच्याकडनं आपण राखीची भेट म्हणून त्यांच्या जीविताची हमी आणि दुसऱ्यांच्या जीवितांची हमी असे आपण ओवाळणी म्हणून घेत आहोत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज शहर वाहतूक शाखा अमरावती शहर यांच्यातर्फे जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला या अनुषंगाने आपण सर्व नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे आणि स्वतःच्या जीविताची तसेच दुसऱ्यांच्या जीवितांचं रक्षण करावं. आज सर्वांकडनं हीच आम्ही अपेक्षा ठेवून रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.